प्रणाम. मला तर असं दिसत आहे की महाआघाडीचे जे सगळे घटक पक्ष आहेत, म्हणजे उबाठा आहे, शरद पवारांची काँग्रेस आहे, खरी काँग्रेस आहे मूळ वगैरे वगैरे, आता मनसे पण आहे त्यांच्याबरोबर, या सगळ्यांची जाम कोची झाली. म्हणजे असं झालं की मला असं वाटलं होतं की ते निवडणूक आयोगाला भेटायला जात आहेत म्हणजे मतदार यादीतल्या घोळाबद्दल बोलतील, थोडं बोलले. त्यानंतर ई व्ही एमच नको आम्हाला, बॅलेट पेपरवर घ्या बोलतील, पण ते बोलले, पण त्याच्यावर काही भर नाही दिला. नंतर ई व्ही एमच नको वगैरे ते सगळं राजकारण ते करतील, पण त्यांनी आता काल ते त्या त्यातले जे काय पॅट असतात हे असतात त्या मुद्द्यावरच भर दिला. एकूण महाआघाडी मला आता, आणि ती निवडणूक पुढे ढकला पुढे ढकला पुढे ढकला जे म्हणतायत त्याच्यात मला डाऊट असा येतोय की आधी महायुती पुढे ढकलते म्हणून आरोप करणारे हे महाआघाडीवाले आत्ता निवडणूक जवळ येते तसे घाबरले. त्यांना असं वाटतं की सद्यस्थितीत काय आपण हे जिंकत नाही, आता ही निवडणूकच नको, जाऊ द्या अजून सहा महिने पुढे, बघू पुढे काय होतं सहा महिन्यामध्ये. तर महाआघाडी आता बहाणे शोधते का पळून जायला, निवडणुकीला सामोरं जायचंच नाही आहे त्यांना. माझं म्हणणं असं आहे, त्यांना जायचं नाही आहे. तुमचं काय एकूण निरीक्षण काय काल परवापासून जे काय ते करताय त्याच्यामुळे पाहतायत का ते?
थत्ते साहेब, असं आहे, गेल्या दोन दिवसात दोनदा महाआघाडीचे सर्व नेते, म्हणजे अगदी शरद पवार साहेबांपासून उद्धव ठाकरे आहे, राज ठाकरे आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, विजय वडेट्टीवार आहे, सिनियर नेते सगळे आपण म्हणू, हे सगळे गेले दोन दिवस पहिल्यांदा राज्य म्हणजे स्टेट इलेक्शन कमिशन चोकालिंगम आणि नंतर मग काल ते नॅशनल इलेक्शन कमिशन आहे त्यांच्या ऑफिसमध्ये पण जाऊन भेटले आणि आपण काहीतरी करतोय असं त्यांनी एक वातावरण निर्माण करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
हो, हं, हं. हं.
या पलीकडे या मीटिंगमध्ये काही झालंय, आता काय झालंय थोडक्यात सांगायचं जर का झालं तर पहिल्यांदा जेव्हा चोकलिंगमना जाऊन भेटले तेव्हा त्यांनी सांगितलं, तिथे मागणी केली की मतदार याद्या ज्या आहेत त्याच्यात घोटाळे आहेत आणि ते घोटाळे असल्यामुळे निवडणुका पुढे ढकला.
हो. हं.
आता ह्या ही त्यांची पहिली मागणी, आपण त्याचं विश्लेषण नंतर करू.
हं, हं.
दुसरी मागणी त्यांची अशी होती की इलेक्शन जी आहेत महापालिकेची ती बॅलेट पेपरवरती घ्या, म्हणजे ई व्ही एम वगैरे काही नको, आम्हाला बॅलेट पेपरवरती इलेक्शन पाहिजे.
हं.
तिसरी मागणी त्यांची अशी होती की इलेक्टोरल रोल्स जे आहेत,
मतदार याद्या,
मतदार याद्या ज्या आहेत, तर त्यामध्ये राज ठाकरेंनी फॉर एक्झाम्पल त्यातली काही एंट्रीज काढल्या आणि ही अशी का ती तशी का वगैरे म्हणून त्याच्यावर टीका केली आणि ही सगळी यादीच बोगस आहे म्हणून त्यांनी घोषणा करून टाकली. आणि त्यांनी ही यादी बोगस आहे हे सांगायला एक प्रूफ म्हणून त्यांनी काय दिलं, तर महाराष्ट्रात म्हणे विधानसभेची जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेला महायुतीनी दोनशे सत् सत्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस जागा जिंकून सुद्धा महाराष्ट्रामध्ये जसा व्हायला पाहिजे होता तसा जल्लोष झाला नाही, असा जावई शोध राज ठाकरेंनी लावला. आता मला असं वाटतं की याच्यावरती मी काय बोलणार, कारण की मी उलटं बोलतो बोलू शकतो. त्यावेळेला जो झटका बसला महाआघाडीच्या नेत्यांना आणि राज ठाकरेंना, त्यामुळे ते घरातनं बाहेर सुद्धा पडत नव्हते, त्यामुळे जो जल्लोष बाहेर रस्त्यावर चाललेला होता त्यांना दिसला नाही
आणि लोकसभेला यांचा तरी कुठे दिसला?
आणि यांचा कुठे दिसलेला होता. हां बरोबर आहे, जिंकले होते.
हे लोकसभेला महाराष्ट्रात जिंकले होते, त्यांचा कुठे दिसला?
तर आता याचा आपण एक एक हे करू. पहिली मागणी त्यांची काय आहे की याच्या मतदार याद्यांमध्ये गडबड आहे, तर ती गडबड शोधण्यासाठीच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन हे देशभर ह्यांनी सुरू केलं आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी.
S I R.
आता एकीकडे मतदार याद्या सुधारा तोपर्यंत इलेक्शन घेऊ नका म्हणणारी महाआघाडी दुसऱ्या बाजूला या एस I आरला विरोध करते, हे एस I R नको म्हणून सांगते.
हो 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 खरं.
हा एक विरोधाभास त्यांच्या ह्याच्यातला. दुसरी गोष्ट, बॅलेट पेपर पाहिजे म्हणून त्यांनी जे सांगितलं होतं, आता सुप्रीम कोर्टाने एक नाही अनेकदा याचिका हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाऊन सगळीकडे त्या याचिका सुप्रीम कोर्टाने कचऱ्या टोपलीत फेकून दिल्या आणि ई व्ही एम हे फुल प्रूफ आहे हे सांगितल्यानंतर सुद्धा हे बॅलेट मागतायत.
हो, मत शास्त्र
म्हणजे हा दुसरा विरोधाभास त्यांच्यातला, वेळ काढूपणा आणि काहीतरी विषय काढायचा आणि आम्ही काहीतरी विरोध करतोय हे लोकांना दाखवायचं,
वेळ काढूपणा किंवा आपल्या अपयशाला कारण आधीच तयार करून ठेवायचे, आधीच तयार करून ठेवते.
कारण काहीतरी आधी तयार करून ठेवायची. आता ह्यामध्ये मी तुम्हाला एक राज ठाकरेंनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते मी ते आणलंय, ते वाचून दाखवू का पटकन आता, कारण की ते इंटरेस्टिंग आहे, त्यांनी जे बोललंय ते त्याचा आपण अनालिसिस बोलता बोलता करत जाऊ.
हो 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 हो.
राज ठाकरे म्हणतात, मागच्या वर्षी झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या सर्व सार्वत्रिक निवडणुकांपासून राज्य निवडणूक आयोगाच्या पारदर्शितेबद्दल लोकांच्या आणि राजकीय व्यवस्थेतील लोकांच्या मनावर शंकेचं सावट आहे. हा यांचा पहिला जावई शोध. दुसरं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तरी किमान पारदर्शी व्हाव्यात आणि निवडणूक आयोग खरंच स्वायत्त आहे हे दिसलंच पाहिजे. पण आता निवडणूक आयोगाच्या कारभारातील काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी मी तुम्हाला दाखवतो, असं राज ठाकरे म्हणतायत.
त्या त्रुटी दाखवताना राज ठाकरे पुढे म्हणतात, या त्रुटी दूर व्हायलाच पाहिजेत, त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शी व्हायला पाहिजेत असं वाटणाऱ्या सगळ्या नेत्यांचं शिष्टमंडळ म्हणजे महाआघाडी गेले दोन दिवस निवडणूक आयोगाला भेटत होतो. आम्ही आमचं आणि जनतेचं म्हणणं, कारण की त्यांच्या मते तेच महाराष्ट्र असल्यामुळे ते जे म्हणतात ते महाराष्ट्र म्हणतोय असं त्यांना पहिल्यापासून त्यांचा एक भ्रम आहे सगळ्यांचा. तर ते म्हणतात की आम्ही आमचं आणि जनतेचं म्हणणं निवडणूक आयोगापुढे मांडलं. त्यानंतर आम्ही सर्व माध्यमांशी संवाद साधला आणि त्यात मी म्हणजे राज ठाकरेंनी मांडलेले मुद्दे काय, की निवडणूक आयोग केवळ निवडणूक घेतात आणि राजकीय पक्ष निवडणुका लढवतात. मग राजकीय पक्षांना जर निवडणूक आयोग मतदार याद्या दाखवत नसेल तर पहिला घोळ इथेच आहे. दोन हजार चोवीस साली ज्या निवडणुका झाल्या त्या यादीत मुलांच्या वयापेक्षा वडिलांचे वय कमी कसे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आता यात एक सिमिलॅरिटी मी सगळ्या आपल्या प्रेक्षकांना दाखवू इच्छितो. राहुल गांधींनी पण असेच काहीतरी आरोप केलेले होते निवडणूक आयोगावरती आणि स्टेजवरती त्यांनी ते लावा रे तो व्हिडिओ स्टाईल त्यांनी ते दाखवलं होतं, पीपीटी प्रेझेंटेशन.
हा, ते स्टेजवर हे करून
आता कसं आहे, ह्यांची जी काय टीम असते ॲडवायझर्सची, ती त्यांना जे फीडिंग करते त्या फीडिंग एकदा वाचतात, आम्ही आपण मोठे नेते आहोत, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तर फीडिंग मिळालं आता मी जाऊन बोलतो लोकांपुढे म्हणून ते येऊन बोलतात. निटीग्रिटी त्यांना बिलकुल माहीत नसते की नेमकं काय चाललंय ते. आता निवडणूक आयोग निवडणुकांच्या आधी एक प्रारूप यादी असते, ती यादी सगळ्यांकडे फिरवते, लोकांकडे सर्व राजकीय पक्षांना देते, ते पब्लिश करतात, त्यांच्या वेबसाईटवरती उपलब्ध असते, काहीच नसतं काहीच नसतं.
पब्लिशच करतात ते. नाही, मतदार यादी लपवली बिकवली भानगडच नाही आहे काही.
आणि ते लोकांना सांगतात की अमुक एका तारखेपर्यंत, या कालमर्यादेपर्यंत तुमचे काय ऑब्जेक्शन असतील तर ते आम्हाला हरकती आणि सूचना आम्हाला कळवा.
हरकती आणि सूचना करा. बरोबर.
त्या कळवल्यानंतर हे जे म्हणतायत की वडिलांचे वय जास्ती कसे होते, मुलाचे वय जास्त कसे होते वडिलांपेक्षा वगैरे, तर ह्या ज्या हरकती आहेत त्या सगळ्या कळवल्यानंतर तो जो बी एल ओ असतो त्यांचा सरकारी अधिकारी, तो पक्षाचे जे कार्यकर्ते असतात, त्यांनी पक्षाने नेमलेले जे अधिकारी असतात बी एल ओ बरोबर संबंध ठेवण्यासाठी, ते एकत्र बसून या सगळ्या हरकती सुधारतात आणि त्यानंतर मग फायनल यादी प्रसारित होते आणि हे सगळं ओपनली चालतं.
हो, आणि हे सगळं ओपनलीच चालतं. अरे आम्हाला का दाखवत नाही हा विषयच येत नाहीये.
हां, आणि राजच्या पक्षाची माणसं सुद्धा यामध्ये सामील असतात, त्यामुळे ते त्यांना माहितीच नसतं, आम्हाला कोणी विचारत नाही असं काही नाही विषय,
हो, किंवा मतदार यादी दाखवत नाही असा विषयच नाही
असा विषयच नाही आहे. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर मतदार यादीत अनेक मतदारांची नावे आहेत पण फोटो नाही. हे असं मी आधी माझ्याकडे पण असते, मी बघितलं बरेचदा काही फोटो नसतात. आता जर का त्यांचे फोटो त्यांनी लावलेच नसतील त्या लोकांनी की तर ते फोटो तिथे अनेकदा मी बघितले नसतात वगैरे, पण जर का लाखामध्ये काही एंट्र्या अशा असू शकतात जिथे अशा गोष्टी घडतात, त्यामुळे ती अख्खी यादी खोटी काही होत नाही.
असं म्हणू शकत नाही तुम्ही.
अच्छा, त्यात राज ठाकरे पुढे म्हणतात, राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी याची जबाबदारी केंद्रीय निवडणूक आयोगावर ढकलली. आता असं आहे की ह्याचं बेसिक जबाबदारी मतदार याद्यांची ही केंद्रीय निवडणूक आयोग असते, तर ती त्यांनी सांगितलं असेल त्या ह्याच्यामध्ये.
राज्याचीच.
मी काय त्यांच्या बाजूनी बोलत नाही, नाही तर हे म्हणतील की आपण यांचे प्रवक्ते झालोय म्हणून. त्यामुळे तसं मला काय व्हायची हे नाही आहे, फक्त त्या यांच्या बोलण्यातल्या त्रुट्या मी लोकांना दाखवू इच्छितो. आपण कोणाला मतदान करतोय हे गोपनीय असतं, मतदार कसे गोपनीय असतील असं राज ठाकरेंचा सवाल आहे. आणि हा हे ते का विचारतात, तर त्यांचं म्हणणं जे आधी ते म्हणत होते की आम्हाला याद्यात देत नाही.
हम्म.
आता याद्या देत नाही, नाही याद्या देतात. आता ह्यांनी काय सांगितलं, या याद्यांचं जे पी डी एफ असतं केलेलं, तर त्याची आम्हाला तुम्ही हे द्या, म्हणजे कोड द्याचा तो नाही, त्याची कोड तो कोड द्या, म्हणजे आम्ही ते पी डी एफ ओपन करून त्या याद्या बघू शकू.
परत मलाही नाही कळलं काय.
ह्याच याद्या ज्या असतात
हं.
त्या याद्या तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती असतात, त्याची प्रिंट कॉपी तुम्हाला मिळते.
साईटवर असतात. हां, कारण आपले उमेदवार मी बघितलंय गटे गटे घेऊन बसतात,
उमेदवार गट्टेच्या गटे घेऊन बसले असतात. यांचं म्हणणं असं आहे, जेव्हा ते काय म्हणतात, जेव्हा खोट्या यादीची बातमी माध्यमांवर येते, नंतर संबंधित नावं मतदार यादीतून गायब होतात, त्याबद्दल नियोग निवडणूक आयोगाला माहिती नाही असं आयोग सांगतं. जी नावं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून गायब झाली त्याची माहिती आयोगाकडे नसेल तर ती नावं कोण काढतंय आणि नवीन नावं कोण टाकतंय याचा तपास करावा लागेल. त्यासाठी हे म्हणतात की त्यांच्या एक तो शब्द मला आता हे लक्षात येत नाहीये, पण जे पी डी एफ मध्ये तुम्ही आम्हाला हे देता, तर फाईल देतात, तर ती ओपन फाईल द्या.
फाईल देतात त्याची.
थोडक्यात तुम्हाला सामान्य भाषेत सांगायचं असेल तर हां ओपन करायची, हां देऊन टाकायची त्यांना.
हां, म्हणजे काही त्याचं ओपन करायची भानगड नाही, घेतलं की देता येईल. हां,
निवडणूक आयोगाचे काही नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्सला धरून त्यांनी अनेकदा स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे की आम्ही अशी ओपन फाईल या कायद्याअंतर्गत देऊ शकत नाही. आता जे देऊ शकत नाही असतं तेच मागायचं आणि नंतर देत नाही म्हणून ओरडायचं, म्हणजे हा थोडक्यात कांगावा करण्याचा, म्हणजे लहान मुलं जशी कांगावखोर असतात, हट्टी मुलं, तसा हा थोडा कांगावा करण्याचा विषय आहे.
मागायचं.
आता त्यांनी असे त्यांनी सगळे विषय घेतलेले आहेत आणि हरकत हरकत नाही ना वेळ.
बोला ना तुम्ही सर सविस्तर, असं काही वेळाचं बंधन नाही. हां हां, नाही, वेळाचं बंधन नाही आपल्याला.
हां, आता या सगळ्या गोष्टींमध्ये निवडणूक आयोग लपवाछपवी का करतंय हेच मला कळत नाही असं राज ठाकरे म्हणाले. आता राज ठाकरेंनी प्रत्यक्षात ह्या विषयामध्ये आत्ता उडी घेतली आहे. हे जे काय राज ठाकरे वरती बोललेले आहेत ते राहुल गांधी दोन हजार बावीस पासून बोलतोय गेले तीन वर्ष आता, आणि त्याला निवडणूक आयोगाने उत्तर देऊन झालेली आहेत.
हम्म, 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 हम्म. प्रत्येक वेळेला उत्तर दिलंय, सुप्रीम कोर्टापर्यंत पण हे मानले गेले,
हां, पण हे साहेब स्वतः पहिल्यांदा बोलत असल्यामुळे त्यांचं ते आपण काहीतरी नवीन बोलतोय असं ते लोकांपुढे बोलतोय, पण त्या सगळ्याची उत्तरं राहुल गांधींनी जेव्हा प्रश्न मागितले होते त्यांना दिलेली आहेत.
मागितली होती आणि दिली होती.
दोन हजार बावीसच्या यादीत जाहीर केलेल्या यादीमध्ये मतदारांचे फोटो आहेत, पण आता जाहीर केलेल्या यादीतून मतदारांचे फोटो का काढून टाकले? हा घोळ निवडणूक आयोग का करतंय? आता मी म्हटल्याप्रमाणे हे घोळ निवडणूक आयोग करत नाही. याद्या कशा बनतात? तर निवडणूक आयोगाचे जे कोणी अधिकारी असतात ते घरोघरी जातात यादी घेऊन, प्रत्येक घरामध्ये ते विचारतात की कोण राहतं इथे, त्यांची नावं द्या, त्यांची प्रूफ्स द्या, ती सगळी ती प्रूफ घेतली जातात. त्यानंतर प्रारूप यादी बनते, त्याच्यात ऑब्जेक्शन्स मागवली जातात. ती ऑब्जेक्शन्स दूर करण्यासाठी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते जे नियुक्त केलेले असतात ते त्या बी एल ओशी संपर्क साधतात आणि काही ही नावं आम्हाला खोटी वाटत आहेत त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा म्हणून सांगतात. ती कारवाई पुढे केली जाते, व्हेरिफिकेशन म्हणतो त्याला.
व्हेरिफिकेशन.
जर का नाही केलं तर तेच प कार्यकर्ते तिथे समोर बसलेले असतात, त्यामुळे त्यांना त्या टाळून त्यांनी असं काही करता येणार का काही नसतं. तर ही जी त्याची प्रोसिजर आहे ती नेत्यांना बरेचदा माहिती नसते, कोणीतरी काहीतरी सांगतं आणि हे येऊन बोलतात ह्याच्यापुढे. तसं हे थोडंसं यांचं बोलणं झालेलं आहे. राज ठाकरेंचं एक पुढलं वाक्य असं आहे, दोन हजार एकोणीस साली याच विषयावर मी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळीही राज्यातील सर्व विरोधी पक्षांचे नेते पत्रकार परिषदेत सहभागी होते, त्यावेळी अजित पवार सुद्धा उपस्थित होते, त्यांनीही आज यायला पाहिजे होतं. आता मला आठवत आहे, तो फोटो माझ्याकडे आहे, त्यांनी एका हॉटेलामध्ये ती प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि राज ठाकरे सेंटरला बसले होते, अजितदादा त्यांच्या बाजूला बसले होते, पण राज ठाकरे इथे अर्धवट बोललेले आहेत. ती प्रेस कॉन्फरन्स त्यांनी ई व्ही एम मशीन नको म्हणून घेतलेली होती आणि E V M machine hack हो करता येतात, ई व्ही एम मशीनमुळे आम्ही हरतो, आम्ही इकडे बटन दाबलं की वोट दुसरीकडे जातं वगैरे, असे सगळे विषय त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये घेतले होते.
ओ, हा आताचा जो आहे तो मुद्दा मतदार याद्या घोळ वगैरे असं काहीच नव्हतं.
आत आत्ताचा मुद्दे कुठेही नव्हते. आता ह्याच्यामध्ये एक गंमत सांगतो. पहिल्या दिवशी जेव्हा हे लोक गेले चोकलिंगमकडे तर ते जायचं ठिकाणच नव्हतं. त्यांनी तिकडे जाऊन ज्या मागण्या मागितलेल्या की त्यांना दिल्या त्या त्या सगळ्या मागण्या केंद्रीय आयोगाकडे होत्या आणि हे जाऊन हे राज्य आयोगाकडे भेटले.
ओ,
त्यामुळे त्यांनी सांगितलं की हे आमच्या अखत्यारीच्या बाहेर आहे, तुम्हाला तिकडे जायला पाहिजे, आम्ही हे करू शकत नाही, अशी त्यांनी त्यांना उत्तरं दिली. ती उत्तरं ऐकल्यानंतर ह्या लोकांनी बाहेर येऊन सांगितलं हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत.
हम्म,
हां, पण त्या मीटिंगला पहिल्या दिवशीची जी मीटिंग होती त्या मीटिंगला शरद पवार साहेब होते, स्वतः होते. त्यानंतर काल जेव्हा हे सगळे लोक दुसऱ्यांदी केंद्रीय आयोगातल्या लोकांना वगैरे भेटायला गेले वरच्या यांना, त्यावेळेला शरद पवार साहेब गेले नाही.
वरच्या ह्याच्या
आणि त्याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी अतिशय छान मार्मिक भाष्य केलं आहे की शरद पवार साहेबांना ही सगळी प्रोसिजर पूर्ण माहिती आहे.
मार्मिक भाष्य केलंय त्यांनी.
त्यांना पहिल्या दिवशी लक्षात आलं असेल की ह्या सगळ्या मागण्यांमध्ये काही अर्थ नाही, काही तर्क नाही, त्यामुळे काल त्यांनी आपली स्वतःची सुटका केली, ते तिकडे गेलेच नाही.
तर हे सम अँड सबस्टन्स या सगळ्यांच्या ज्या बैठका चाललेल्या आहेत त्याचं आहे. लोकांच्या डोळ्यात धुळफेक करायची की आम्ही काहीतरी करत आहोत, आम्ही हातपाय मारत आहोत.
सो त्याच्यापेक्षा आता त्यांनी अशी मागणी करणं हा बहाणा आहे की त्यांनाच आता निवडणूक नको झाली आहे या निष्कर्षाला मी आहे.
नेहमी ह्या मुद्द्यावरती नाही, ह्या मुद्द्यावरती मी आत्ता शेवटी येणार होतो की त्यांची शेवटची त्यांची जी हे आहे की निवडणुका आता तुम्ही पुढे ढकला.
या ना सर. हम्म.
आता दोन हजार वीस साली महानगरपालिकेच्या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या वीस ते बावीसच्या दरम्यान, त्या सगळ्या रखडल्या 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 अनेक कारणांनी, आणि त्या आत्ता पहिल्यांदा कोविड आणि मग इतर कारणं असं रिझर्वेशन, आरक्षण, हां, तर पाच वर्षांनी आता होणार आहेत.
पंचवीस जवळ चार पाच वर्षांनी होत आहेत, तरी देखील यांची तयारी नाही.
आता नाही, आता झालंय काय, असे आधी लोक सरकारवर टीका करत होते की सरकारला या निवडणुका घ्यायच्याच नाही आहेत,
हम्म.
पण जेव्हा सुप्रीम कोर्टाने आता ताकीद दिली सरकारला की एकतीस जानेवारीच्या आत सगळ्या निवडणुका आटपा, तुम्ही घेऊन टाकल्या पाहिजेत, त्याप्रमाणे सरकार आता त्याची तजवीज करतंय.
आठ पाच
आता यांची म्हटली तर फाटली आहे की आता निवडणुकांना सामोरं जायचं कसं, कारण की मी तुम्हाला सांगतो, आमचे जे सोर्सेस आहेत, आम्ही जेव्हा सर्वे करतोय, लोकांचे विविध बोलतोय वगैरे, आम्हाला अनेक लोकांनी सांगितलंय, खास करून मुंबई, ठाणे ह्या परिसरामध्ये जास्त, पण हे शीतावरनं भाताची परीक्षा जर का घ्यायची झाली, ह्या लोकांना कॅन्डिडेट मिळत नाहीये.
अ, अ, अ. बापरे.
शरद पवारांची जी राष्ट्रवादी, त्यांना कॅन्डिडेट इथे मिळत नाहीये. उद्धव ठाकरेंना कॅन्डिडेट मिळत नाही तिथे, हां, काँग्रेसला पण कॅन्डिडेट मिळत नाहीत, कोणी त्यांच्या तिकिटावरती लढायला तयार नाहीये.
हो.
तर अशा परिस्थितीमध्ये
एक गंमत म्हणजे परवा एक संपादक मित्र आहे, ते म्हणाले आपण एक सिरीज सुरू करूया की इच्छुक उमेदवारांचा परिचय.
हम्म
मी दोघा दोघांना फोन केले, मी म्हणलं अरे बाबा, म्हणे साहेब काय असं करताय. म्हणजे काय झालं? अरे तू इच्छुक आहेस? साहेब ऑफ the record इच्छुक आहे, तुम्ही जर माझं नाव छापलं
की मला मिळणारच नाही तिकीट.
माझे सगळे विरोधक कामाला लागून मला मिळू देणार नाहीत. आम्हाला डिक्लेअर होईपर्यंत अजिबात बोलायचं नाही की आम्हाला तिकीट हवं आहे. आम्ही प्रयत्न करणार, लोकांना कळणार ते, पण तुम्ही मीडियात नका छापू इच्छुक बिच्छुक म्हणून.
आणि ह्या सगळ्याचं स नाही, आपण जर का सम अँड सबस्टन्स सार जर का का असं का परिस्थिती आहे अशी जर का विचार जर का आपण केला तर का घाबरता येते निवडणुकीला वगैरे, तर तुम्ही एक बघितलं तर गेल्या पाच वर्षामध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर आत्ता दोन हजार आपण पंचवीसमध्ये आहोत, गेल्या सहा वर्षामध्ये हे जे काल सगळे फोटोमध्ये चेहरे दिसले होते त्यांची आता पुन्हा जर का नावं घ्यायची झाली तर जयंत पाटील होते राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड होते समजा, उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर होते, नंतर राज ठाकरे स्वतः होते, त्यानंतर विजय वडेट्टीवार होते आणि बाळासाहेब थोरात होते.
योजना सोडून द्यायला <laughs> का हे घाबरत आहेत निवडणुकीला आता? हा. हम्म.
या सगळ्यांचे चेहरे आणा, सकपाळ आले नाही तिथे किंवा त्यांना सांगितलं नाही, काय कल्पना नाही आपल्याला माहिती होतं.
तिथेही सकपाळ आले नाही यांना पाठवलं. नाही नाही, त्यांना माहिती होतं त्यांचा बहिष्कार आहे यांच्या राज ठाकरेवर.
अच्छा, तर ह्या सगळ्या नेत्यांचे चेहरे तुम्हीच आपल्या डोळ्यापुढे आणा आणि तेच चेहरे आहेत आणि त्यांनी काय केलंय
किती वर्ष तेच चेहरे आहेत. पाच वर्षात त्यांनी काय केलंय
पाच सहा वर्षात काय त्यांनी केलंय? एक चांगलं काम, एक चांगलं सजेशन, एक सकारात्मक धोरण ज्याच्या ते धोरण ज्याच्यावर बळावर ते मतं मागतील, असं काही नसल्यामुळे लोकांची भ्रमनिरासा झाली आहे.
की ज्याच्या बळावर ते मतं मागायला जातील
मी असं म्हणत नाही की महायुतीबद्दल लोकांना खूप उत्साह आहे वगैरे, पण ह्यांनी इतकी भ्रमनिरास लोकांचा केलेला आहे की मग आहे त्या परिस्थितीमध्ये बेस्ट ऑफ the worst अगदी म्हणू नये, पण बेस्ट ऑफ the lot असं आपण म्हणूया. तर त्यामध्ये डेफिनेटली भारतीय जनता पार्टी,
आणि महायुती
शिवसेना एकनाथ शिंदेची आणि त्यांच्याच दोघांच्या सोबत असल्यामुळे अजितदादांची, ह्याकडे लोक वळले.
दादांचे. सर, त्याच्यामधल्या जातीय समीकरणांचं पण एक नवीन गणित होत आहे, मला काही लोक सांगतायत, पण मी तो विषय आपण नंतर घेऊ. मित्रांनो, धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.